Audio Jungle. Audio Jungle.
कार्यक्रमाला सुरू करण्याच्या अगोदर आपण या कार्यक्रमामध्ये समाविष्ट झालेल्या डॉक्टर कमलजीत कौर यांचं स्वागत करूया. मी विनंती करतो सूत्रसंचालिका सुमय्या यांना अशी विनंती करतो की त्यांनी कमलजीत कौर यांचं स्वागत करावं.
थोडंसं इकडं पाठ नका दाखवू.
आभारी आहे. यानंतर या कार्यक्रमाला सुरू करण्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम लोकांना मला अशी एक विनंती करूशी वाटते की बहुजनांचा रेटा हा आपण कार्यक्रम का घेतला आहे, कशासाठी घेतला आहे आणि का का आपण कार्यक्रम सादर करतोय, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. हा कार्यक्रम घेण्याचा पाठीमागचा हाच उद्देश आहे की या देशामधले 85% समाज जो बहुजन समाज आहे आणि 15% शेडजी भटजी लाडजी आहे, या 15 आणि 85च्या समाजामध्ये जे गणित आहे ते गणित बरोबर चालतं आहे का या गोष्टीचा आपण विचार करणार आहोत. आणि त्याच्यानंतर 85% समाजाला खरंच या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातल्या 85% समाजाला न्याय मिळतो आहे का ही गोष्ट तपासणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण बहुजनांचा रेटा हा कार्यक्रम आपण सादर केला आहे. बहुजनांचा रेटा हा कार्यक्रम सादर करण्याच्या पाठीमागाचा आणखी एक उद्देश असा आहे की सत्तेमध्ये असलेले जे लोक आहेत, जे सत्तेमध्ये मदहोश झालेले लोक आहेत आणि आपल्यासारख्या दलित पिछडा वर्गात जो आहे, SC ST OBCचा जो वर्ग आहे, या SC ST OBCच्या वर्गातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं समाधान होत नाही आणि जर होत नसेल तर बहुजनांचा रेटा या कार्यक्रमातून अशा व्यक्तींना आपण निमंत्रित करून त्यांच्या माध्यमातून त्या समाजाचं समाधान करण्याचा प्रयत्न आपण बहुजनांचा रेटा या कार्यक्रमातून करत असतो. या बहुजनांच्या रेटा या कार्यक्रमातून हे कार्यक्रमाचं सादर करीत असताना या ठिकाणी मला पहिला प्रश्न कमलजीत कौर यांना बोलायचा आहे, पण त्याच्या अगोदर मला एक माहिती अशी द्यायची आहे की कमलजीत कौर या अशी एक शख्सियत आहे की यांनी फार लहानपणापासून फार कष्ट करून शिक्षण घेतलेलं आहे आणि या शिक्षणातून त्यांनी समाजकारणाकडे वळलेले आहेत आणि समाजकारणातून वळून त्यांनी आज इनरव्हील एक सामाजिक संघटना आहे, त्या इनरव्हील या सामाजिक संघटनेच्या निगडी प्राधिकरणाच्या त्या अध्यक्ष आहेत आणि त्याच पद्धतीनं अनेक समस्यांना त्या समाधान करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. हे त्यांच्याविषयी जाणून घेत असताना महिला पहिला प्रश्न तुम्हाला असं विचारायचं मॅडम की आपल्या फॅमिलीविषयी महाराष्ट्रातील या चाहत्यांना तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार.
मी डॉक्टर कमलजीत कौर. आपण जसं म्हणतो डॉक्टर, तर अगोदर मी फक्त कमलजीत होते. हा सुंदर नाव माझ्या पालकांनी, माझ्या आई आणि वडिलांनी मला ठेवलं होतं. माझे वडील आणि आई आज या जगात नाही आहे, पण त्यांनी जे मला शिकवलं आहे, त्यांच्या बोलण्यावर, त्यांनी जे मला वाट दाखवली आहे समाज क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी, आज मी प्रयत्न करते की तेच पूर्ण त्यांची इच्छा मी करत आहे. आमची ही चौथी पिढी आहे महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही मला थोडक्यात महाराष्ट्रीयनच बोलू शकतात, कारण आता आमचं खूपच इथं नातं जुळलं आहे. माझे दोन्ही आई आणि वडील पहिल्यापासून खूप समाज क्षेत्रात काम करत होते आणि सौभाग्याने माझं लग्न पण मिस्टर हरविंदर सिंग दुल्लत यांच्याशी झालं. ते मावळामध्ये खूप सुप्रसिद्ध आहे आणि त्यांचं पण मावळामध्ये खूप काम चालू आहे. ते रोटेरियन आहे आणि मागच्या वर्षी ते रोटरीचे प्रेसिडेंट होते. त्यांनी पण रोटरीच्या माध्यमातून, आम्ही दोघंच रोटेरियन आहे, आम्ही रोटरीच्या आणि इनरव्हीलच्या माध्यमातून खूप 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 सामाजिक काम केलेले आहे. त्याच्या अगोदर पण आम्ही करत होतो, पण आम्हाला असं वाटलं की जेव्हा आपण एक संघटनेला जुळतो तेव्हा आपल्याला एक मोठा ग्राउंड, जसं आपण म्हणतो प्लॅटफॉर्म, ते असं मोठं प्लॅटफॉर्म आपल्याला भेटतो आणि मग आपल्याला मोठे कामं करायला सपोर्ट असतात, आपले फ्रेंड्स असतात, आपले रोटरीचे इनरव्हीलचे बाकीचे सदस्य असतात, त्यांना जोडून आपण मोठे काम आणि मोठे प्रकल्प घडवू शकतो. आणि त्याच कारणामध्ये आम्ही खूप खुश आहे आम्ही आमच्या रोटरी आणि इनरव्हीलच्या परिवारात.
आपण डॉक्टरेट मिळवले आणि डॉक्टरेट मिळवण्यापर्यंतचा आपला प्रवास, आपला अनुभव आपण काही सांगू इच्छिता याबद्दल?
नक्कीच सांगते मी, हा प्रवास काही खूप सोपा नव्हता मला. इनफॅक्ट मला असं वाटत होतं की हे शक्यच नाही आहे. जेव्हा आम्ही लहान होतो, आम्ही जेव्हा घरात खेळायचे तर माझे वडील मला असं सहज चेष्टेने मला बोलायचे, डॉक्टर मॅडम काय चालू आहे. त्यांना ॲक्च्युली मला खरं खरंच डॉक्टर करायचं होतं, पण ते खूप लवकर गेले आणि त्याच्यानंतर माझ्या आईचं खूपच परिश्रम होतं आणि आमच्यासाठी सगळं काही सोपं नव्हतं. पण आज मी माझं लग्न होऊन आम्ही खूप सेटल्ड आहोत आणि त्याच्याने एक मला असं वाटलं की मी त्यांचं ते स्वप्न तरी पुरं करू आणि नुसतंच मी ते त्यांचं स्वप्न साकार केलं आहे. आणि जेव्हा पण मला कोणीही डॉक्टर कमलजीत असं म्हणतात तर मला खूपच माझ्या वडिलांचा मला त्यांचं ध्यान होतं, त्यांचं मला आठवण येते आणि मला खूप अभिमान वाटतं की मी त्यांच्यासाठी ॲटलिस्ट ही पदवी तरी घेतली आहे.
बरोबर आहे मॅडम, एका महिलेने डॉक्टरेट संपादन करणं ही सगळ्या त्यांच्या आईवडिलांचा तर गर्व त्यांना असेलच, पण महाराष्ट्र नाही तर भारतातल्या पुरुषांना म्हणजे समाज व्यवस्थेला तुमचा अभिमानच आहे की तुम्ही तिथं डॉक्टरेट मिळवलं. मला हे तुम्ही हे सर्व कार्य करत असताना तुम्ही काही समाजकार्य देखील करता आहे, मग मला हा एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे समाजकार्याकडे तुम्ही कसे आला आणि तुम्हाला हे समाजकार्य का करावं असं वाटलं बरं?
कसं असं माहिती का सर, की जेव्हा आपण सहन करतो किंवा आपल्याला खूप काही गोष्ट समाजात भेटत नाही आणि नंतर जेव्हा आपण यशस्वी असतो आणि आपल्या हातात आपले करण्यासाठी हिंमत असते, तेव्हा आपल्याला असं वाटतं की जे आपण सहन केलं बाकी कोणाने सहन करावं नाही, असं मला असं वाटत होतं. मी एक मुलगी होती, मुलगी असून मला खूप काही गोष्टींपासून मी लांब राहिली, म्हणजे मला खूप काही करायची इच्छा होती पण ते मला करता आलं नाही. पण आज मी देवाने मला इतकं छान कुटुंब आणि इतकं छान मला यशस्वी जीवन दिलं आहे की मला असं वाटते की जर देवाने मला इतकं छान जीवन दिलं तर मला असं वाटतं की थोडंफार मी समाजासाठी करणं माझंही कर्तव्य आहे. मी माझ्या घराची मुलगीपासून बाकी सगळे मुली समाजामध्ये जे आहे, लहान असो मोठी असो, मुली मुलं बायका पुरुष सगळ्यांसाठी काहीतरी मला करायला जर भेटलं तर मला ते खरंच देवाचा एक आशीर्वाद असं वाटेल.
मॅडम, समाजकाम करत असताना आपल्या फॅमिलीचा सपोर्ट कसा असतो?
मी खरंच खूप भाग्यवान आहे. मला माझा प्रचंड सपोर्ट आहे माझ्या फॅमिलीपासून. सगळ्यात मोठं माझा सपोर्ट आहे माझे हजबंड मिस्टर हरबिंदर सिंग दुलत. ते मला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक यांना मला ते गाईड करतात आणि त्यांचा मला सगळ्यात मोठं सपोर्ट आहे. दुसरे माझे दोन्ही पोरं, माझा मुलगा अमनदीप सिंग दुलत आणि माझी मुलगी जसलीन कौर दुलत, दोघे पण खूप खूप प्रेमळ आहे आणि ते खूप त्यांना पण खूप अभिमान वाटतो की माझी आई काय करते. त्यांना ते खूप छान त्यांचा ते अनुभव आहे आणि ते मला खूप सपोर्ट करतात. त्याच्यात मला एक फक्त गोष्ट तुम्हाला सांगायची होती की असंच सहज माझी मुलगी गप्पा मारत होती तिच्या मैत्रिणीबरोबर आणि सहज ती मैत्रिणीने असं सांगितलं की असं असं त्यांच्या सोसायटीमध्ये एखादी त्यांची जी कामावाली बाई होती त्याची मुलीला ॲडमिशन भेटत नव्हती आणि तिला खूप प्रॉब्लेम्स येत होते आणि ते दोघी बोलत होतो आणि ते बोलता बोलता माझ्या मुलगीने एकदम तिला सांगितलं, अगं इतकीशी गोष्ट आहे, तू माझ्या मम्मीला का कॉन्टॅक्ट करत नाही? तर मला ते ऐकून आणि मी आतल्या घरातून ते ऐकत होते आणि मला ते इतकं छान वाटलं की माझ्या मुलीला माहिती आहे की जिथं गरज आहे तिथं माझी आई आणि वडील दोन्ही पोहोचू शकतात आणि त्याचा मला खूपच अभिमान वाटतो.
कुठेही जाऊ नका, पाहत रहा BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE.
नमस्कार, आपण बहुजनांचा रेटा हा कार्यक्रम बघत आहात आणि या कार्यक्रमामध्ये डॉक्टर कमलजीत कौर ह्या आपल्याकडे उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या नंतर या दुसऱ्या सत्रामध्ये मला कमलजीत कौर यांना असं विचारावंसं वाटतं की आजच्या परिस्थितीमध्ये महिलांचं राजकारणामध्ये काय स्थान आहे असं तुम्हाला वाटतं?
खूपच मोठं स्थान आहे सर. महिला काय करू शकत नाही तुम्ही मला हे विचारा. आणि मी प्रत्येक महिलांना आवाहन करते की हे आपलं सामाजिक हक्क आहे, प्रत्येकाने पुढं यावं आणि राजकारणामध्ये स्थान घ्यावं. राजकारण करण्यासाठी नाही बरं का, फक्त आणि फक्त समाज सुधारण्यासाठी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलामध्ये जर ती घर सांभाळू शकते आणि ती इतकी छान ऑर्गनायझर असेल घरची, तर ती नक्कीच देश काय आणि अख्खा जग सांभाळू शकते.
नाही, बरोबर आहे मॅडम, की मला असं वाटतं की राजकारणामध्ये आजच्या स्त्रिया भारतातल्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या, पण निश्चितच त्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या असतील तर त्यांना राजकारणामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा आहे का? का त्यांच्या पाठीमागे त्यांचा मिस्टर किंवा मुलगा किंवा आजोबा किंवा पुरुष मंडळी हे कोणी निर्णय घेत आहे, याच्यावर काय तुम्ही सांगाल?
असं मी पाहिलं आहे काही काही ठिकाणी असतं, काही स्त्रियांच्या निर्णयावर त्यांचे जे कुटुंबाचे लोक असतात त्यांचं ते असतं हक्क. पण मला असं वाटतं की त्यासाठी प्रत्येक आपल्याला नक्कीच काहीतरी करायला पाहिजे. हे मी जास्त करून जे आपले गावातले भाग असतात तिथं मी हे पाहिलं आहे. शहरामध्ये तर मला असं वाटतं की बायका खरंच पुढं घेऊन निर्णय घेत आहे, तर हो, पण आपल्याला त्याच्यासाठी कामं करायला लागेल.
मॅडम, स्त्रियांवर होणारे अत्याचार, अन्याय, बलात्कार याला वाचा फोडण्यासाठी आपण स्त्रियांना काय सांगू इच्छिता?
माझं तर एकच आहे सगळ्यांना की कधीही कोणाची जर मदत मागायची असेल तर पहिले स्वतः खूप स्वावलंबी राहा. प्रत्येक स्त्रीने खूप आपलं शिक्षण घ्यावं, आपलं स्वातंत्र्य आणि स्वावलंबीने जगा. कारण हे अन्याय जे आहे ना, ते अन्याय करणारा आणि त्याच्यानंतर त्याला जे आपण हे म्हणतात न्याय देणारा, त्यापेक्षा आपण स्वतः खूपच स्ट्रॉंग असेल तर आपलं तिथं 50% तर आपलं तिथंच अन्याय आपल्यावर नाही होणार असं मी गॅरंटी देते. कारण स्त्रियांच्या हातात ते जर ते इंडिपेंडेंट असेल आणि ते शिकलेले असेल तर ते खूपच त्यांच्यावरती फरक पडेल. तर मी प्रत्येकाला सांगते की शिक्षण आणि स्वतःचं राईट्स, इंडिपेंडन्स तेच तुमचं सगळ्यात मोठं अवजार आहे.
नाही, बरोबर. तुम्ही म्हणलात की अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा मूर्खपणा आहे, कारण अन्याय हा सहन केला नाही पाहिजे. आज आपण पाहतो आहे की भारतामध्ये अशी परिस्थिती आहे की एक नारी सब पे भारी असं बोललं जातं, पण निश्चितच एक नारी सब पे भारी आहे का याचा देखील आपण विचार करणं आवश्यक आहे. कारण जर अशा परिस्थिती निर्माण झालेल्या असतील तर आज हगवण्यासारखा जो प्रश्न निर्माण झाला आहे हा प्रश्न निर्माण झाला नसता.
ह्याच्यावर मला एकच बोलायचं आहे की आता 12 जुलैला आमचं जे इनरव्हीलचं इन्स्टॉलेशन आहे त्याच्यात मी आणि माझी अख्खी EC team, जे executive team of Inner Wheel Club of Nigdi Pride हे पदकारी आमचे पदग्रहण करणार आहे. त्याच दिवशी आम्ही एक पुस्तकाचं लॉन्च करणार आहोत सर, आणि त्या पुस्तकाचं नाव आहे बदलते स्त्रियांवर लॉवर बुक आहे ते नियम, बदलते स्त्रियांवर नियम. तर त्याच्यामध्ये आम्ही सगळे हेल्पलाईनपासून सगळे नियम मांडले आहे की स्त्रियांना जर ते पुस्तक एक जसं आपला येलो पेज असतो, येलो बुक, तसं ती गाईड बुक आहे की कुठं काही लागलं की त्याच्यावरती नंबर आणि कसं ते कंप्लेंट करायचे आणि कसं ते त्याच्यावरती रिॲक्ट करायचं, ते आम्ही छोटीशी गाईड बुक स्त्रियांसाठी लॉन्च करणार आहोत.
बरोबर आहे. खूप छान पद्धतीने तुमचं काम चाललं आहे आणि महिलांसाठी खूप चांगल्या आणि उत्तम पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन पण करताय. आता ह्या सगळ्या गोष्टी समाजकारण करत असताना याच्यामध्येच तुमचं आगमन इनर व्हीलमध्ये होत आहे. या इनर व्हील या महिलांची संघटना आहे आणि या महिलांच्या संघटनेमध्ये इतर काही विषय आपण कशा पद्धतीने घेणार आहात?
इनरव्हील ॲक्च्युली सगळ्यात all round development of the सोसायटीवर काम करतो आणि मला खूप अपेक्षा आहे की मी आणि माझी टीम पुढं आम्ही जेव्हा इनरव्हीलचं पद करतो, आम्ही पद इज फक्त नावासाठी असतो, आम्ही दरवर्षी सारखे सगळे एकत्र काम करतात, पण आम्ही प्रयत्न करणार आहोत की महिलांसाठी, मुलांसाठी, जसं मी बोलले आहे, happy schools, happy village, water projects जे असतात, महिलांच्या लॉवर, महिलांचे जे कायदे असतात त्याचं आम्ही प्रचार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच मी आजी माझी खास मैत्रीण ॲडव्होकेट आरती जाधव, आम्ही दोघींनी एक इनरव्हील सखी मंच हे आम्ही लॉन्च करणार आहोत. 24/7 वुमेन्ससाठी हेल्पलाईन नंबर त्याच्यामध्ये असणार. कुठल्याही स्त्रीला कुठंही काहीही गरज असली की त्या नंबरवर जर त्यांनी कॉल केलं तर नक्कीच तिला आम्ही मार्गदर्शन देऊ. त्याचप्रमाणे आम्ही वृद्धाश्रम असो, आम्ही हॉस्पिटल्समध्ये मेडिकल प्रोजेक्ट्स असो, तर प्रत्येक विभागात, प्रत्येक क्षेत्रात, सामाजिक कामामध्ये आम्ही त्याचं इनरव्हील च्या माध्यमातून आम्ही त्याचं काम करणार आहे फॉर कम्युनिटी डेव्हलपमेंट.
मॅडम, आपली इनरव्हीलच्या निगडी प्राईडच्या अध्यक्ष म्हणून आपली निवड तर झाली आहे आणि त्याबरोबरच आपण आपल्या समेत कोण कोण काम करणार आहेत आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टींना महत्त्वाचा दर्जा देणार आहे त्याच्याविषयी काही बोलाल?
तुमची कार्यकारिणी.
नक्कीच. इनरव्हील ही एक इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे आणि ही फक्त महिला चालवतात. आमचे जे इंटरनॅशनल प्रेसिडेंट असणार 25-26मध्ये जे आहे ते आहे के मॉर्लन. आमची भारताचे जे प्रेसिडेंट आहे, असोसिएशन प्रेसिडेंट ज्योती महिपाल. मग आमचं डिस्ट्रिक्ट असतो इनरव्हील डिस्ट्रिक्ट 313चे ते डिस्ट्रिक्ट चेअरमॅन आहे डॉक्टर आशा देशपांडे. तसंच त्याच्यामध्ये आमचा हा एक क्लब आहे, Inner Wheel Club of Nigdi Pride, त्याची प्रेसिडेंट मी असणार 25-26ची. आमच्याबरोबर माझी सेक्रेटरी दीपाली जाधव, माझी ट्रेजरर ॲडव्होकेट आरती जाधव, आमचे ISO असणार डॉक्टर स्वाती देशमुख, आमची एडिटर आहे सुनेत्रा राजे मोहिते, आमचे क्लब करस्पॉन्डन्स आहे मंगल गोसावी आणि आमचे बाकीचे दोन जे EC committee members आहे ते आहे माधुरी नगरकर आणि वर्षा भोईटे. तसंच आमचे जे EC टीमला जे आमचे क्लबला गायडन्स करतात, तर आम्ही दोन पास्ट प्रेसिडेंट्सचे गायडन्स घेणार आहोत. ते आहे सरिता राजापूरकर आणि जयश्री कुलकर्णी. आमचे जे क्लबचे क्लब प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर आहे ते आहे पास्ट प्रेसिडेंट आरती मुळे. आमच्या क्लबमध्ये जितके पण पास्ट प्रेसिडेंट्स आहे आणि मेंबर्स ते सगळे मिळून आमची ही क्लबसाठी आम्ही एकत्र होऊन काम करणार आहोत.
बरोबर आहे मॅडम, हे सगळं काही समाजकारण करता करता महिलांना पुढे कसं त्यांच्या पायावर उभा करायचं हा तुमचा प्रयत्न आहे. पण मला आणखी एक प्रश्न याच्याही पुढे जाऊन मला म्हणावासा वाटतो की आज जी महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातली स्त्री समाजकारण आणि राजकारणामध्ये यायचं म्हटलं की ती घाबरते, मग ती या समाजकारण आणि राजकारणामध्ये येण्यासाठी आपण काय संदेश द्याल त्यांना?
पहिले तर घाबरू नका. कशाला घाबरायचं? जर आपल्याला देवाने जन्म दिला आहे तर हे आपला जन्माचा हक्क आहे की आपण आपल्या नियमाप्रमाणे आणि आपल्या स्वातंत्र्याप्रमाणे आपण जगू शकतो. पण हो, आपल्याला खूप बंधन असतात, कारण आपण भारतीय नारी आहेत आणि त्याच्यासाठी आहे आपल्याला भरपूर काही आपल्याला ऑब्लिगेशन्स असतात, प्रॉब्लेम्स असतात, सगळं आहे. पण मला एकच बोलायचं आहे की आपलं कुटुंब सांभाळा, ते तर आपलं कर्तव्य असणारच आहे. पण आपण शिक्षित व्हा, आपल्या पोरांना शिक्षण द्या आणि अवेअरनेस, जगात काय चाललं आहे त्याचा अवेअरनेस घ्या. तुम्ही आता ह्यांचं जर उदाहरण घेतलं होतं वैष्णवीचं, तर मला असं वाटते की सगळ्यांना आपण दोष देण्यापेक्षा जेव्हा त्यांचे जे आई वडील ते आज त्यांच्यावरती खूपच दुःखाचं घडी आहे, पण कुठं ना कुठं प्रत्येक आई वडिलांनी पण आपल्या मुलीला सपोर्ट करावं. हुंडा हे प्रकरण देऊच नका, ना हुंडा मागा आणि देऊ पण नका. आणि कुठं पण जगात कोणाला पण मदत लागेल तर आपण त्यांना मदत करावं. मी ते म्हणते, एक स्त्रीची जर शक्ती आहे ती दुसरी स्त्रीच असू शकते. तर बाकी जर असं समजून जर आपण पुढं गेलं की मला नाही वाटत की कुठल्याही स्त्रीला कुठंही बंधन होणार. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला एक कॉन्फिडन्स लेवल येईल आणि घाबरायची अजिबात गरज नाही.
बरोबर आहे. मॅडमनी सांगितले की भारतीय स्त्री आहात तुम्ही, भारतीय स्त्री आहेत म्हणजे तुमच्या समोर सावित्रीबाई फुले उभा राहतेच, तुमच्या समोर जिजाऊबाई उभा राहते, तुमच्या समोर अहिल्याबाई होळकर उभा राहतात. अशा महान ज्या काय स्त्रिया आहेत या तुमच्या समोर उभा राहतात आणि या स्त्रियांनी समाजातील बंधनाला कसं बंधनमुक्त करून सोडलं आहे, कसा त्याच्यापासून अलिप्त जाऊन या समाजामध्ये एक वेगळं क्रांतीचं पाऊल ठेवलं आहे. याच पद्धतीनं आपणही आजच्या महिलांनी समाजकारणात आणि राजकारणात येऊन आपलं पाय मजबूत करावा असा संदेश ॲडव्होकेट डॉक्टर कमलजीत कौर यांनी दिला.
आपण या ठिकाणी आलेला आहात मॅडम, या BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या आयोजित बहुजनांचा रेटा या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात आणि आमच्याशी हितगुज केलं, आमच्या प्रत्येक प्रश्नाचे सडेतोडपणे आपण उत्तर दिलं. असाच तुमचा बाणा सडेतोडपणे राहावा हीच अपेक्षा. नमस्कार.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.